पारोळा नगरपालिकेच्या अंतर्गत उंदीरखेडा रस्त्याकडे जाणाऱ्या पिण्याच्या पाईपलाईन फुटून 15 दिवस झाले, परंतु नगरपालिकेच्या कुठलाही कर्मचारी डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेतोय. आतापर्यंत लाखो लिटर पाणी वाया गेले. पिण्याचे पाणी 10 दिवसात, 15 दिवसात मिळतं, परंतु इतर दररोज एवढं पाणी वाया जात असताना नगरपालिकेचे संबंधित विभागाचे कर्मचारी आंधळदळ कुत्रं पीठ खात आहे, अशी परिस्थिती निर्माण केली आहे. कारण असे की 15 दिवसांपासून जगदंबे माता साईनगर येथे पाईपलाईन फुटून मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होती. त्याची माहिती समाजसेवक शांताराम पाटील यांनी देऊन देखील काम केल्याने, तसेच क्राईम वार्ताचे संपादक साहेबराव बागुल यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना फोन करून घटनेची माहिती दिली, तरी देखील त्या कामाकडे लक्ष दिल्या जात नाही. मग नगरपालिकेच्या प्रशासन का करता काय आहे? फक्त टक्केवारी खायासाठी प्रशासन बसले आहे का? ज्या ठेकेदारांना हे काम दिले त्या ठेकेदारांना फक्त बिल पास करण्यासाठी आहे का? पारोळ्याच्या 15 दिवसाचं हे पाणी एक दिवस पारोळा शहरवासींना पाणी मिळालं असतं. एवढ्या मोठ्या पाण्याची नासाडी झाली, याची जबाबदारी कोणाची? यावर नगरपालिकेचे डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेतला जातोय. त्यामुळे लवकरात लवकर या पाईपलाईनचं काम करावं, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.